पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की तुमच्या भागात काय काय विकासाची कामे झाली आहेत?
भरपूर विकास झालेला आहे. शिंदेगट म्हणजे आमदार साहेबांनी इतका विकास केला की आजपर्यंत भारत स्वतंत्र झाला तसा विकास होईल ना, तेवढा विकास आता झालेला आहे.
हा. बरं. काय काय कामं झाली तुमच्या?
रोडचे चौकड कामं झालीत ना.
बरं, शेतकऱ्यांच्या संदर्भात आता कारण जिल्हा परिषद मध्ये
शेतकऱ्याच्या मग आता हे नुकसान भरपाई भेटत राहिली जे नाही ते आता बरेचसे कामं चालू झालीत ना.
नुकसान भरपाईचा विषय जसा तुम्ही घेतला, वैजापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना 6,500 रुपये हेक्टरी अनुदान भेटलं आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 17,000 रुपये हेक्टरी अनुदान भेटलं.
हा.
असं का झालं?
आणि आता तसं तर नुकसानीवर असेल ते काहीतरी गोष्टी. मग आता आता सरकारनं जाहीर एक केलं दिलं एक, असे भानगड झाले ना त्या.
सरकार तर तुमचंच आहे ना, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी.
सरकार आहे मग आता आमचंच आहे, भाजप शिवसेना हे एकत्रित आहे, पण मग आता ते काहीतरी त्यांची आता देणार आहे ना म्हणते ना ते परत.
हा, पण असं का होतंय? पश्चिम महाराष्ट्राला एक न्याय आणि मराठवाड्याला एक न्याय.
आता पश्चिम महाराष्ट्राचा आणि आपला पहिल्यापासून फरकच आहे,
हा फरक कशामुळे आहे?
पहिल्यापासून फरकच आहे.
फरक कशामुळे आहे?
आता तो काहीच तरी आणेवारी पहिली त्यांची जास्त लागलेली होती, आपली नंतर वाढ झाली. नाही तर पहिले पूर्वी त्यांना कर्ज बी जास्तच भेटत होतं, आपल्याला कमीच भेटत होतं.
त्यांचं का असं का?
आणेवारी त्यांची जास्त होती ना, व्हॅल्युएशन जे जमिनीचं व्हॅल्युएशन जे पाहिजे होतं ते आपले व्हॅल्युएशन कमी होतं आणि त्यांचं जास्त होतं ना.
आपल्या भागातून नांदूर मधमेश्वर कालवा गेलेला आहे आणि त्यांच्या भागातून पण नांदूर मधमेश्वर कालवा गेलेला आहे.
नाही ते पूर्वीच होता नांदूर मधमेश्वर पूर्ण इकडे कुठे गेला तो वैजापूर डावा आणि उजवा, गंगापूर मध्ये उजवा दोन्ही बाजू, पण गंगा वैजापूर मध्ये फक्त एकच बाजूला आहे ना.
पण आता आता आता
मग कुठं वैजापूर पूर्ण कुठं पाण्यात येतं
त्या भागाला पण नाही भेटला ना, ज्या पाण्यात
नाही भेटला. पण मग आता आणेवारी शेवटी जी पहिली जे लागलेली ना त्याच्यावर चालतं ना शेवटी.
NDRF निकषानुसार आपल्याला जो आता हे भेटलेली मदत, त्या निकषानुसार 33% वर जर नुकसान झालं तर त्या शेतकऱ्यांना जर कोरडवाहू शेती असेल तर त्याला 8,500 रुपये, बागायती शेती असेल, मला पूर्ण करू द्या, बागायती शेती असेल तर त्याला 17,000 रुपये आणि फळबागांना माझ्या मते 22,000 काहीतरी अनुदान असतं.
नाही आता ते सरकार नाही दिलाच नाही सरकारनं.
हा, पण तिकडे भेटलं ना बागायतीला.
नाही कुठं भेटलं पूर्ण याला नाहीच, पूर्ण लोकांना नाहीच भेटलं तरी पण.
पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आम्ही त्याचे स्टेटमेंट सोबत आम्ही दाखवलं ती बातमी, स्टेटमेंट सोबत. शेतकऱ्याची, एका शेतकऱ्याची राहुरी तालुक्यात शेती होती, फक्त नगर जिल्ह्यातल्या तुम्हाला सांगतोय मी, राहुरी तालुक्यात शेती होती, त्याला एक हेक्टरसाठी जवळपास सॉरी 0.90 आरसाठी जवळपास 15,000 भेटले त्याला. आणि त्याची या इकडे 4 एकर शेती होती तर त्याच्या आजीच्या नावावर त्याला 9,000-9,500 रुपये भेटले. हा फरक झालेला आहे. आणि इकडे त्याची बागायती शेती आहे, त्याला जर त्याच्या शेतीचा कुठला व्यवहार करायचा त्याला बागायतीप्रमाणे टॅक्स भरावा लागतो. हा फरक का?
त्यांचं टॅक्स आधी, त्यांचं टॅक्स पहिल्यापासून शेतीचा जास्तच आहे, आपल्याकडं कमीच आहे.
हा, पण मग नागमठाणचं म्हणतोय मी, हे उदाहरण नागमठाणचं आहे, त्याला बागायती शेतीसाठी बागायतीचा टॅक्स भरावा लागतो, पण त्याला कोरडवाहूचं अनुदान भेटलं.
ना हा नागामठाणचं आहे वैजापूर
यात चूक कोणाची?
सरकारची, सरकारी किंवा शासनाची.